माझी हात जोडून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनम्रपणे माझी विनंती आहे की सगळ्या पक्षांना बोलवा, तातडीने ऑल पार्टी मीटिंग करवा आणि त्यातून पाहिजे असेल तर लगेच एक दिवसात अधिवेशन बोलवा आणि हा निर्णय मार्ग काढा. जर सरकारला करायचं असेल तर काय अवघड नाही करणं. आणि सगळ्याच पक्षाच्या लोकांनी, बघते तुम्ही तुमचा सगळ्यांचं कव्हरेज, मी आत्ता पण माहिती घेतली आहे सगळ्यांची, सगळेच लोक येत आहेत तिथे भेटायला, कुणाचाच विरोध नाहीये. जर कुणाचाच विरोध नसेल तर माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा आणि गरज पडली जर काही करायचं असेल कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट वगैरे तर तातडीने त्यांनी एक असेंब्लीला उद्या बोलवावी. काय अडचण आहे? असेंब्ली अर्जंटली बोलवून टाका, दिवसभर नाही, 24 तास चर्चा करा आणि पास करून टाका. काय अडचण आहे? सत्ताधाऱ्यांच्याच हातात आहे निर्णय. ते यांनी आमच्यावर टीका करायची का? जे सत्तेमध्ये आहेत आणि आज जे आमच्यावर सत्ता टीका करतायत त्यांनी किती वर्ष काँग्रेसमध्ये काढली, त्यातले किती वर्ष आमच्याच बरोबर होते. हे दुर्दैव आहे की वास्तवतेत कोणी जगत नाहीयेत आता सत्तेतले लोक.
राजकारण केलं जातं म्हणताय, राजकारण आणि विरोधकांचा तोड फोडेल असं मुख्यमंत्री म्हणतायत.
कसं काय कसं मला एक सांगा, 2018 मध्ये का कुठल्या वर्षी देवेंद्रजीच म्हणले होते ना, त्यांचं असेंब्ली मधलंच भाषण आहे ना, बरोबर आहे ना? देवेंद्र फडणवीसजी जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा त्यांचं भाषण आहे. आज 250 खासदार आहे, आमदार आहेत, 250 आमदार. काय लागतंय? एक चुटकी में काम जर करायचं असेल तर का नाही करू शकत? त्यांनी तातडीने सर्व पक्षीय मीटिंग बोलवावी, असेंब्ली बोलवावी. एवढा मोठा मॅन्डेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने त्यांना दिलेला आहे, त्याचा वापर कॉन्ट्रॅक्ट किंवा मोठे रस्ते करायच्या ऐवजी समाजाच्या साठी करा, अशी माझी विनम्र विनंती. आमचा म्हणणं आहे, चर्चेला आम्ही कधीही बसायला तयार आहोत.
नाही, काल फडणवीस असं म्हणाले की दोन्ही पक्षाचं म्हणणं ओबीसीला आरक्षण द्यायचं का, ओबीसीला आरक्षण द्यायचंय का, असं त्यांनी सांगावं.
हा मुद्दा माझं म्हणणं आहे, निर्णय कोण घेणार? जबाबदार आज निर्णय कुणाच्या हातात आहे? विरोधी पक्षाच्या का सरकारच्या? कोणाच्या हातात आहे? सरकारच्या. मग सरकारने याची उत्तर दिली, आमच्या अंगावर टाकून उपयोग काय? आता सत्ता, मुख्यमंत्री व्हायचंय ना, सगळे पक्ष घरं फोडून झालाय ना, मग आता निर्णय घ्यायची वेळ आलेली आहे. आमचे पक्ष फोडले, आमची घरं फोडली ना, आता घ्या ना निर्णय. बसलाय ना 200-250 आमदार घेऊन, मग घ्या निर्णय.